महाराष्ट्रामध्ये अनेक नवीन योजना येत आहेत, जसे की PM किसान, पेन्शन, नमो शेतकरी व माझी लाडकी बहीण योजना. अशा इतर योजनेसाठी आपण आपले खाते नंबर देतो व त्या खात्यावर योजनेचे पैसे जमा होतात की नाही किंवा तुमचे कोणतेही कुठल्याही बँकेमध्ये खाते असू द्या, खाते नंबर टाका व घर बसल्या तुम्ही तुमच्या खात्याचा नंबर टाकून पैसे आले आहे की नाही योजनेचे चेक करू शकता. ते कसे चेक करायचे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, कारण पाहण्यासाठी तुम्हाला एका गोष्टीची गरज पडणार आहे, ती कोणती आहे. या चॅनलवर तुम्ही नवीन आला असेल तर प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून पुढील घंटीला प्रेस करा, म्हणजे प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन हे सर्वांच्या अगोदर तुम्हाला प्राप्त होईल. त्याचबरोबर आमच्या टेलिग्राम व Whatsapp चॅनलची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही सर्वांच्या अगोदर व्हिडिओ व योजनेची माहिती पाहण्यासाठी जॉईन व्हा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व आपल्या मित्रांना शेअर करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या वेबसाईटची लिंक दिलेली आहे. लिंक ही क्लिक केल्यानंतर ओपन करायची. ओपन केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला इंटरफेस दिसेल. आता मित्रांनो, तुमचे कोणत्याही बँकेमध्ये खाते असू देत, तुम्ही तुमच्या योजनेचे पैसे, आता जे योजनेसाठी तुम्ही खातं दिलं होतं त्याच खात्याचं तुम्हाला योजनेचे पैसे आलेत का नाही ते पाहू शकता. पण तुम्हाला दिलेला जे काही योजनेचं जे काही योजनेला जे काही खातं दिलं होतं, खाते नंबर दिला होता किंवा ज्या बँकेचं खातं दिलं होतं ते खातं तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. त्या खात्याचा नंबर माहीत असणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर तुमच्या खात्याला त्याच खात्याला मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे. मोबाईल नंबर लिंक असेल तरच तुम्हाला या योजनेचा माहिती किंवा पैसे तुम्ही चेक करू शकता. आता ह्या वेबसाईटवर आल्यानंतर प्रथम तुम्हाला मित्रांनो काय करायचं आहे की बँक ऑफ जी काही बँकेचं नाव आहे ते बँकेचं नाव तुम्हाला इथनं सिलेक्ट करायचं आहे किंवा तुमचं जी काही बँक दिली होती ती बँक. आता मी मित्रांनो इथं बँक असं टाकत आहे. बँक असं टाकल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला खाली बँकेची लिस्ट तुम्हाला दाखवली जाईल. तिथून तुम्ही तुमची जी काही बँक असेल ती बँक तुम्ही निवडू शकता. आता बँक निवडून झाल्यानंतर मित्रांनो, बँक निवडल्यानंतर तुम्ही इथं तुमचा अकाउंट नंबर, जो काही अकाउंट नंबर आहे तो न चुकता तुम्हाला तो टाकायचा आहे. पहिल्यांदा अकाउंट नंबर टाकायचा आहे, त्याच्यानंतर परत तोच अकाउंट नंबर तुम्हाला खालच्या इथं या ठिकाणी टाकायचा आहे. आणि तुम्हाला खाली दिसत असलेला जो काही व्हेरिफिकेशन कोड आहे तो व्हेरिफिकेशन म्हणजे संकेतांक जे आहेत ते तुम्हाला इथं जसे आहेत, स्मॉल असतील स्मॉल, कॅपिटल असतील कॅपिटल तुम्हाला टाकायचे आणि send OTP on register mobile number म्हणजे तुमच्या खात्याला जो काही मोबाईल नंबर लिंक असेल त्या मोबाईलवर तुम्हाला एक OTP प्राप्त होईल. तो OTP तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि तो OTP टाकून झाल्यानंतर तुम्ही तुमच्या योजनेचे किंवा खात्यावर कोणकोणत्या योजनेचे पैसे जमा आलेले आहेत हे पाहू शकता. आता हे तुम्हाला स्क्रीनवर दाखवत आहे की जसे की याप्रमाणे या योजनेचे नाव, त्याच्यानंतर योजनेची जी काही माहिती असेल ती माहिती, ते कधी जमा झाले, त्याचबरोबर ट्रान्झॅक्शन ID कधी जमा, किती वाजता, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला यामध्ये दाखवले जाईल. निश्चितच मित्रांनो, तुम्ही तुमच्या खात्याचा नंबर टाकून तुम्ही योजनेचे पैसे आलेत का आहे का नाही चेक करू शकता. निश्चितच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा. तसेच हा व्हिडिओ पाहताना तुमच्या मनामध्ये काही शंका किंवा प्रश्न किंवा अडचण असल्यास तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.